आणि सर्वांचे चाहते लाडके हरिभाऊ, हरिभाऊंचं श्रीफळ देऊन आपण स्वागत करूया. जोरात, शाबाश. गेलो गेलो नारळ गेलो. चेक कर चेक कर. अरे वा वा वा, ये ये ठेव. ये ये बघ नारळ बघ, पोराने किती जमा केले हे बघ. कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मालवणातील ऐतिहासिक नारळी पौर्णिमा आपण दरवर्षी लोकांपर्यंत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण हा एक डेली ब्लॉग किंवा हा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आहोत हनुमान मंदिर बाजारपेठ येथे. इथून आपल्या या उत्सवाला सुरुवात होणार आहे. कशा प्रकारे सुरुवात होणार आहे या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला बघायलाच मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो आता आपण आहोत आपल्या मालवण बाजारपेठेतील, ही मालवण सोमवार बाजारपेठ या हनुमान मंदिरमध्ये. आणि या ठिकाणी मालवण व्यापारी संघातर्फे नारळ आता वाजत गाजत समुद्राला अर्पण करण्यासाठी समुद्राच्या दिशेने सर्व मंडळी आता पुढे निघणार आहेत. तर आता इथे नारळ ठेवून त्याची पूजा झाली, आता आपण समुद्राच्या दिशेने मार्गस्थ होणार आहोत. तर मित्रांनो मागे गाणं चालू आहे, कॉपीराईट येण्याची शक्यता जास्त आहे, मी तरी जोरात जोरात आवाजात बोलतोय. तर प्रथा अशी असते की या ठिकाणी नारळ आणून याची विधिवत पूजा केली जाते. यंदाचे जे अध्यक्ष आहेत नेरुरकरजी त्यांच्या हस्ते आणि आपले मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे या दोघांच्या हस्ते आणि आपल्या मालवण पोलीस स्टेशनचे निरीक्षक हे देखील या ठिकाणी पूजा करतात. आलेले व्यापारी देखील इथे त्या नारळाची पूजा करतात आणि मग हा नारळ विधिवत या समुद्राला अर्पण केला जातो. पण त्या अगोदर समोर हा आपला श्री किल्ले सिंधुदुर्ग आहे. या किल्ले सिंधुदुर्गावरनं एक प्रथा आहे की आधीच्या काळी नारळ टाकून तिथून तोफ डागली जायची. आताच्या काळामध्ये तिथे नारळ टाकून तिथे एक ॲटम बॉम्ब म्हणजे गटा लावला जातो, ॲटम बॉम्ब लावला जातो. त्याचा आवाज झाला की मग इथून आपले जे व्यापारी किंवा रहिवासी आहेत ते सगळे या समुद्राला नारळ अर्पण करतात. अशी ही प्रथा आहे. या ठिकाणी ही आपली नवीन बंदर जेटी आहे आणि इथे बरेचसे आता स्पर्धा आहे, नारळ लढवणे स्पर्धा, ते तर पुढे जाऊन आपण बघणार आहोत. कबड्डीचे देखील सामने या ठिकाणी भरवले जातात. पूजा झाली की हा नारळ या ठिकाणी अर्पण केला जाईल आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे स्मारक या ठिकाणी उभारलेलं आहे. याला देखील तुम्ही मालवणला आल्यानंतर नक्कीच भेट द्या. आणि सर्वांचे लाडके युट्यूबर फेमस अमोल सावंत,
बंपर अळमी खाणारे.
बंपर अळंबी कुठून आणले?
हा तिथे वाटेवर वाटताय सगळ्यांना.
जिलेबी कुठून आणली? जबरदस्त कॉपीराईट लागणार आहे. डोल डोलताय वाऱ्यावर बाय माझे. तर नारळाची विधिवत पूजा झालेली आहे आणि आता हा नारळ समुद्र देवतेला अर्पण करायला समुद्रामध्ये जाणार आहे. हे लक्ष द्या रे.
पन्नास चाळीस झाले त्याच्यामुळे
नाही, इथे नारळ लढवत आहेत. ए जॉन्या मार ना, चल लवकर. उठलो. ए बघितलं? ए अधिराज, नारळ कसं लढवतात बघितलं का? आबा ओम दादा, आबा कैसून आणलेलं?
Normal local.
घबराव. युपी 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 नारळ युपी वरनं आणल्या भाई, आणलेलं ते का नारळ? ए म्हणलं नारळ नाही नाही आणलं, नारळ नाही आणलं. ए किती फोडलं? किती किती फोडलं दाखव. बापरे, राशीतले आहेत की तुझ्या नारळावर?
नाही नाही सगळ्यांचे.
अच्छा, सगळ्यांचे मिळालं.
आता कापा बनवा घरी जाऊन. वा वा वा. नारळ कुठून आणलास? नारळ आणला मित्राने दिला. कुठला दाखव इकडे, आपल्या सिंधुदुर्गातला आहे नक्की. विकी दादा नारळ आहे किती किती फोडले याच्यावर?
अजून कोण नाही गिरायक मिळत.
आणला कुठून नारळ?
अलिबाग.
अलिबाग. अरे वा वा, भारी भारी. तरी काय कॉस्ट असते नारळाची?
त्याची सांगितलं तर तुम्ही मला वेडात काढाल म्हणून सांगत नाही.
नाही नाही सांग तरी एक अंदाज, अंदाज एक अंदाज.
नाही नाही, नको नको नको, राहून दे.
मी एक एक विचारतो तुला, दोन हजार, तीन हजार, चार, पाच, पाच पाच पेक्षा जास्तच पकडून चालेल.
नाही नाही नाही, बोलूया नको आपण, आपण बोलूया नको.
<laughs> तर शौक बहुत बडी चीज होती है, शौक बहुत बडी चीज होती. बघा मित्रांनो, पाच पाच हजाराचे नारळ आणले जातात लढवण्यासाठी. हे बघा इथे रास घातली आहे, राशीतले नारळ आहेत. वा वा वा.
कोणी केला त्या लक्षात ठेवल्या जातात. पहिल्यांदा कोणी केला ती गोष्ट लक्षात ठेवली जातात आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात महिलांसाठी नारळ लढवण्याची स्पर्धा पहिल्यांदा कोणी घेतली तर ती शिल्पा एटीन प्लस मित्रमंडळ. या नाव सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात अगदी सुवर्ण अक्षरात लिहिलं जातं. आणि अक्षय हीच फक्त स्पर्धा नाही असा, ह्यो मान असा, ह्यो अभिमान असा आणि स्वाभिमान असा.
दोघांचे नारळ एकदम अटीतटीचे आहेत.
सोन्या चांदीत घडवलेलो नारळ असा आणि त्याचबरोबर सोन्याची नथ, सोन्याचं नाणं आणि मानाची पैठणी आणि ही सगळी बक्षिसा विना मूल्य म्हणजे शुल्काशिवाय असा.
इतके फटके खाऊन पण नारळ फुटत नाही कोणाचा.
एकाही स्पर्धेसाठी तुमका एंट्री फी नाही असा, फक्त तुमका येवचा असा, लढाचा असा, खेळाचा असा आणि जिंकाचा असा.
हा हे बघ, एका ठेव एका ठेव, गुडगुडा आता.
उपस्थित झाला त्यांना विनंती, तुमच्या नावाची नोंदणी बाजू घेऊन तुम्ही करा.
आता याक गेला, याक गेला, याक खायचा तरी
सगळ्यांना विनंती. आणि नावाची नोंदणी झाली की तुमचं एक बॅच तुम्हाला देतो आम्ही, तो बॅच आवर्जून तुमच्या छातीवर मिरवचा असा. तुमका तो बॅच घेऊन स्पर्धेत उतरायचा असा.
आहे आहे,
तो बॅच सुद्धा तुमका
अजूनपर्यंत निकाल लागलेला नाहीये.
गरजेचा असा.
हा कुठला कुठला? अच्छा हा फुटला. बस. दादा कुठून आणला नारळ?
नारळ हा रत्नागिरी.
रत्नागिरीवर ना. अरे वा, जबरदस्त. छोटे स्पर्धक हे बघ, बघ कसं नारळ लढत आहेत बघ. हा
नारळाची उंची जास्त आहे की ह्यांची उंची जास्त आहे?
फुटत नाही दोघांचा पण.
काय नाही, ते संडे उद्या सकाळपर्यंत आहे.
<laughs> नो लिमिट स्पर्धा आहे, नो लिमिट.
उद्या सकाळी फुटणार आहे, गॅरंटी.
<laughs> भारी भारी. हा हा दादा तुझ्या वर्गात आहे का स्कूलमध्ये? काय नाव त्याचं? नाव नाही माहिती तुला?
किती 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 फोडलेस?
मोजले नाही.
वा वा वा.
आठ दहा पंधरा.
यंदाचा नारळ कुठून आणलायस?
नारळ
सांगायचा नसतो, मासे खापण कोण दाखवू नका. <laughs> मस्त मस्त. आता याच्यावर किती फोडलेस तू?
हा आता सुरुवात झाली, दोन तीन झाले, मग एक पाच सहा झाले.
अच्छा, तरी एक नारळ दोन हजार दोन हजाराच्या वर असेल किमतीला नक्कीच.
हा आत्ता पडला. हो होतो. आता तशी वाढली आहेत की मग वाढवले लोकांनी, हौसवाल्यांना मौल हौसेला मौल नव्हतं, उगाच केलं तसं.
अच्छा, मौल नाही, बरोबर बरोबर. सुंदर सुंदर. तर इथे रास घातलेली आहे. राशीदला नारळ रा- राशीदनं काढला की घरून आणलायस? नक्की ना? कसा आहे काकी नारळ? चाळीस रुपये नारळ. हा राशीदनं घेऊन राशीदच लढवायचा ना. तू काढला दाखव, कोणावर घालतोयस? अरे अरे अरे, फोडलास? ए किती खाल्ले याच्यावर? चार. हा हा चौथा. वा पांड्या, खरं सांग कुठून आणला नारळ? खरं सांग. हो- होरातले होरातले ते कंटाळलो होतो. चल पुढे जाऊया आपण. कल्पेश, नारळ कुठला आहे? मेघनाथुरी. जुना नारळ, एकदम खूप जुनं नाव आहे मेघनाथुरींचं, ओरिजिनल नारळ. किती फोडलेस? चार फोडले. <laughs> चला तर मित्रांनो, दरवर्षी या ठिकाणी भव्य राज्यस्तरीय स्पर्धा भरवल्या जातात. या ठिकाणी शिल्पा खोत मित्रमंडळ, शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ भव्य राज्यस्तरीय महिलांसाठी ही स्पर्धा भरवली आहे. भव्य स्पर्धा दरवर्षी असते. यंदाचं I think अकरावं वर्ष आहे, अकरावं वर्ष. तर ही स्पर्धा इकडे अशी. आणि आतमध्ये देखील शिवसेनेतर्फे भरवली गेलेली स्पर्धा आहे. आपण आतमध्ये बघूया.
लकी ड्रॉ साठी दहा आकर्षक बक्षिसं ठेवलेली असत. खास करून प्रेक्षकांसाठी पण वेगवेगळी बक्षिसं.
संजय काका लढवतोय आपण.
आपलं देखील सहर्ष स्वागत. आता या ठिकाणी सिंधुरत्न महिलाच्या वतीने, मालवण येथील महिला ग्रुपच्या वतीने पुढील कार्यक्रम सुरुवात होत आहे.
आबा आबा ए आबा नारळ आणला त्यांनी, हा देणार आपल्याला नारळ.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी.
पूस संजय पूस. एक रेवंडीतला माणूस मी दाखवत होतो. ह्याचे नारळ महाग आहेत, बाराशे वाले आहेत, आपण चाळीस वाले घेऊया.
सागर मासा सुसु आले ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजूनी. आले ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजूनी. किकीच पनबाई की की सागर मासा सुसु, किकीच पनबाई की की सागर मासा सुसु.
त्याचा हात पकड, त्याचा हात पकड तिकडे. असा हात पकड. मार मार. ए, थांब, थांब, थांब. ए, ए, आई रे. थांब, त्यांच्यावर घाल. अरे तो सांगत होता अलिबागवाला घेऊन जा, घेऊन जा. हा हा काय म्हणतो दादा, दहा नारळ द्या तुला अलिबागवाला. बोललो जाऊ दे एकच. खास अलिबागवरनं आणलेला नारळ आहे, साडेआठ हजार रुपयाचा नारळ आहे, साडेआठ हजार. तुम्ही असे तिथे खेळत बसा, आम्ही तुम्हाला हळू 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 हळू. हा थांब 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 थांब. आणि सर्वांचे चाहते लाडके हरिभाऊ, हरिभाऊंचं श्रीफळ देऊन आपण स्वागत करूया. हरिभाऊ आठ हजार रुपयाचा नारळ आहे, खास आपण अलिबागवरून आणलेला आहे. लोक विचारतात हल्ली हरिभाऊ दिसत नाही कुठे, कुठे गायब झालेला. हरिभाऊंच्या घराचं काम चालू होतं आणि हरिभाऊंचं सुंदर घर आपण लवकरच व्हिडिओ मध्ये दाखवू. येस. किती किती फोडलं किती आणि काय भरलं काय आतमध्ये? समोसे. अरे फुटतोय की नाही तुमचा? मार जोरात, मार जोरात. काय काय नारळ नाही लढवत नाही? हा लढव लढव.
अरे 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 मी व्हिडिओ बनवला की रेवंडीवाले हरतात वाटतं सगळे. तर जे समुद्राला नारळ अर्पण केले जातात, तर ही अशी मंडळी असतात, ते सगळे नारळ असे गोळा करतात, पुढे ते विक्री करतील त्या नारळाची, आपला उदरनिर्वाह करतील. तर असा नारळ टाकला की लगेच ते लोक धावत येऊन नारळ जमा करतात आणि त्यांच्याकडे अशा पिशव्या असतात, जाळी, हे बघा, तर या जाळीमध्ये ते सगळे नारळ जमा करतात. या अगोदर अक्षय आलेला
कुठे? हा, मी अ, दोन वर्षापूर्वी एकदा इलेलं आहे.
आलेला पण उभ्या आयुष्यामध्ये दोनच वेळा आलास.
हो, पण तेव्हा दोनच वेळा, दोनच वेळा. लास्ट टाइम मी जेव्हा पहिल्यांदा इलेलं आहे ना दोन वर्षापूर्वी, तेव्हा ह्याची डागडुजी केलेली नव्हती.
ओके, अच्छा,
ही जी आधी तेव्हा जुनी जेटी होती आणि त्याचं काम चालू होता. तिकडे जी मागे जी जेटी आहे ना, तिचं काम चालू होतं.
बरोबर बरोबर. सचिन, तू
मी पहिल्यांदाच आलो उभ्या आयुष्य
उभ्या आयुष्यात हडीवरनं मालवणला पहिल्यांदा आला, नारळी पौर्णिमेला
पहिल्यांदाच आलो, म्हणजे नारळी पौर्णिमेला. मालवणला रोज येतो सकाळ संध्याकाळ, पण नारळी पौर्णिमेला पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आलायस. बघा, हे आमचा नारळ अलिबाग वालो. हा झालं, तुला बोललेलो ना आमचा नारळ अलिबाग वाला आहे, नको लढूस करू. भारी रे, आयुष्यात पहिल्यांदा खेळला नारळ मोठा. हा घे, जिंकलो आपण. आदिराचा कॉन्फिडन्स बघा, दुसरा नारळ. हा नीट पकड. कुठला कुठला फुटला. चला, गेले आपले आठ हजार रुपये, आठ हजार रुपये गेले अलिबाग. मग बघितलं, अलिबागचा नारळ फोडला बघ, खैसून आणलं? आबा मालवणचा नारळ. अरे चाळीस वालो नारळ हा तो, पोलीस स्टेशन तो नारळ हा बघ. ए थांब थांब, हा तू नारळ फोडला की अटक होणार तुला.
असा असा असा
अक्षता सरमळकर, सरमळकरांची
भारीतलो आणलेला नारळ.
अक्षता सरमळकर.
ज्यांना समोर स्पर्धक मिळाला नाही अशाने हात वर करा. समोर मिळाला नाही.
ए खायचून आणलेला नारळ, खायचून आणलेला. अधिराजच्या वतीने आपले पी एस आय साहेब साहेब आहेत, पी एस आय, ते नारळ लढवत आहेत अधिराजच्या वतीने. फुटलो तुझं, फुटलो. अरे आबा पाणी इला, फुटलो ना. ए आड,
हे पाणी लागा बघ.
ए पाणी इला, चल.
अरे पाणी ला दाबो.
फुटलो रे, पिचकी मारे.
असा असा
हा चल चल लढव.
हा हा
अधिराज बाजूला राहा.
हा. हे नाही पाणी नाही ना.
ए फुटला नाही, थांब. हे चेक करणार, दाखव दाखव.
अभिषेक कर.
ए त्याला त्याला अक्षय अक्षय ए दाखव केवढा मोठा नारळ. या आपल्या नारळ, आणखीन एक नारळ. ए ढट्टड आहे, ढट्टड आहे. फुटला. अधिराज जिंकलो. Yes yes yes. नारळ जमा कर, नारळ जमा कर. ए काढत काढत, बघला अलिबागचा नारळ. शबाश आई शबाश. ए आहे आहे आहे, लय माहिती आहे तू मोठा नारळ चेक करतोय. तुम्ही कुठून आलात दोघे जण?
मी वायरीवरनं.
वायरी. आणि तू आचऱ्यावर ना, खास नारळ लढवायला आला. नारळ आणले की नाही तुम्ही?
आणलेले.
फुटले? आमचे नारळ बघितले ना, अलिबागवरनं आणले. काय फुटतोय की नाही? नाही बाबू नाही, माहिती आहे तू लय मोठा नारळ लढवणार आहे. तर अशी फुल धमाल असते. सर्वात पहिलं धन्यवाद तर आपल्या मालवण पोलीस स्टेशनला, सिंधुदुर्ग पोलिसांना, की ते नेहमी या ठिकाणी हजर असतात आणि त्यामुळे हा सण आपण अगदी सुरक्षितपणे साजरा करतो. सो पूर्ण टीम या ठिकाणी सिंधुदुर्ग पोलीस मालवण पोलीस स्टेशनची आहे आणि खरंच धन्यवाद या सगळ्या जे ला नारळ लढवण्याच्या स्पर्धा चालतात त्या सगळ्यांना. या निमित्तानं सगळीजण एकत्रित येतात आणि हा सण साजरा करतात. अधिराज, आपल्या एका नारळावर किती नारळ फोडले आपण बघ. एक दोन तीन चार पाच सहा. शबाश.
ए ए थाई बघू नको तू, नारळाकडे बघून मार. कुठलो चल चल ए. ए बाबू आता नको घालू, हा महागातला नारळ आणला त्यांनी दहा हजाराचा. आई किती फोडले नारळ? दोन फोडलेस स्पर्धेमध्ये? हे बघ नातवाने बघ किती फोडले. हे टाक किती आहेत बोच? एक, दोन, तीन, चार,
तुमका पाहिली का माका पाठवून द्या.
पाच, होय होय, सहा, सात, हा हा सात सात.
आणि हा आत्याच आहे.
आणि तिकडे खेळतोय तो. मित्रांनो जाम धमाल आली, परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत. यंदा थोडी गर्दी कमी होती पण मजा आली. नारळ फोडायला आदिराजने तर खूप धमाल केली. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.